नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, देहू रोड छावणी परिषद अंतर्गत म्हणजेच Dehu Road Cantonment Board Ministry of Defence अंतर्गत नवीन आता एक रिक्रुटमेंट आलेली आहे. बालवाडीसाठी बालवाडी शिक्षक तसेच बालवाडी आया या पोस्टसाठी नवीन रिक्रुटमेंट आलेली आहे. यासाठी कोणकोणती एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे, तसेच किती पोस्ट असणार आहे, त्यानंतर ही जी रिक्रुटमेंट आहे तर ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे की परमनंट असणार आहे, त्यानंतर मुलाखत कोणत्या तारखेला होणार आहे, तसेच मुलाखत कोणत्या ॲड्रेसवर असणार आहे, टाईम काय दिलेला आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन जॉब रिलेटेड अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, नोटीस जी आहे म्हणजे रिक्रुटमेंट जी आहे तर ती आता बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, छावणी परिषद कार्यालय Dehu Road Cantonment Board Dehu Road, Bharat सरकार रक्षा मंत्रालय Government of India Ministry of Defence अंतर्गत ही रिक्रुटमेंट असणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे, त्यानंतर सिलेक्शन होणार आहे. कंटोन्मेंट बोर्ड देहू रोड खालील पदांसाठी पूर्णतः कॉन्ट्रॅक्ट आधारावर सहा महिन्यांच्या कालावधीसाठी ही रिक्रुटमेंट असणार आहे. मुलाखतीची तारीख लक्षात ठेवा, अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. मुलाखतीचे ठिकाण त्यांनी दिलेले आहे एम बी कॅम्प शाळा देहू रोड पुणे या ठिकाणी तुमचा मुलाखत मुलाखत जी आहे तर ती होणार आहे. त्यानंतर वेळ दिलेला आहे नऊ ते दहापर्यंत, म्हणजे तुम्हाला अगोदर रिपोर्टिंग तिथे करावं लागणार आहे आणि दहापासून पुढे तुमची मुलाखत होणार आहे, म्हणजेच नऊच्या अगोदर तुम्ही तिथे पोहोचले पाहिजे. आता त्यानंतर बघा, जे पोस्ट आहे तुम्हाला ही पी डी एफ क्लिअर दिसत आहे की नाही, कारण पी डी एफ जी आहे थोडी ब्लर आहे. तर बघा, जे पहिली पोस्ट आहे बालवाडी शिक्षक, यामध्ये बालवाडी शिक्षकमध्ये मराठी माध्यमसाठी दोन जागा असणार आहे, हिंदी माध्यमसाठी एक जागा आहे, उर्दू माध्यमसाठी एक जागा असणार आहे, इंग्रजी माध्यमासाठी दोन जागा असणार आहे. त्यानंतर बघा, हे ज्या पोस्ट आहेत बालवाडी शिक्षक या पदासाठी किमान पात्रता जी आहे तर ती फक्त दहावी आणि बालवाडी कोर्स, तुम तुम्ही फक्त दहावी पास असाल आणि तुमच्याकडे जर बाल बालवाडीचा कोर्स असेल तर ते विद्यार्थी, तसेच पुढं अन एक्सपिरियन्ससुद्धा त्यांनी विचारलेला आहे. बघा, बालवाडी शिक्षक म्हणून दोन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स असला पाहिजे.
म्हणजेच तुमच्याकडे दहावी आणि त्यानंतर बालवाडी कोर्स आणि बालवाडी शिक्षक म्हणून दोन वर्षाचा एक्सपिरियन्स हे जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर वयोमर्यादा दिलेली आहे अठरा वर्ष आणि वरील, म्हणजे एज लिमिट काय तसं दिलेलं नाही, फक्त अठरा वर्ष आणि त्यावरील जे असतील तर ते ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर एकत्रित मासिक मानधन जे आहे तुम्हाला सहा हजार प्रति महिना भेटणार आहे. कामाची वेळ जी आहे फक्त दोन तास तुम्हाला काम असणार आहे. त्यानंतर बघा पुढची पोस्ट आहे बालवाडी आया. या पोस्टसाठी टोटल पाच जागा असणार आहे. यासाठी एज्युकेशन जे आहे चौथी पा चौथी पास फक्त हे किमान पात्रता असणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे बालवाडी आया म्हणून दोन वर्ष दोन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा अठरा वर्ष आणि वरील, म्हणजे तुमचं अठरा वर्ष कंप्लीट असणे गरजेचं आहे आणि त्यावरील किती पण एज असलं तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता किंवा इंटरव्ह्यू तेथे देऊ शकता. यासाठी बघा तुम्हाला चार हजार प्रति महिना मानधन भेटणार आहे. काम फक्त दोनच तास तिथे असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळेस छायाचित्र, प्रमाणपत्राच्या स्वसाक्षांकित प्र प्रती आणि मूळ प्रमाणपत्रासह लेखी अर्ज सोबत आणावा. अनुभव, विषयाचे ज्ञान आणि मुलाखतीमधील कार्यक्षमतेच्या आधारावर निवड करण्यात येईल. कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता तुम्हाला भेटणार नाही. या इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला स्वखर्चाने तेथे जायचं आहे. लक्षात ठेवा, मुलाखतीची तारीख जी आहे तर ती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ही मुलाखतीची तारीख असणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण छावणी परिषद कार्यालय देहू रोड अंतर्गत जी न रिक्रुटमेंट होती तर त्याविषयी माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन नवीन जॉब रिलेटेड तसेच एज्युकेशन रिलेटेड अपडेट तसेच नवीन नवीन ज्या अपडेट्स असतात गव्हर्मेंट गव्हर्मेंटच्या तर त्या मी यावर शेअर करत असतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.